शहापाडच्या धरणावर पोरा आली ग. आला तुम्ही परेलवरून किती जण आले टोटल?
परळ. आम्ही बारा जण.
बारा जण आलाय. कसा वाटला आमच्या शहापाड्याचा धरण?
एक नंबर स्पॉट आहे. आम्ही दुसऱ्या वर्षी आलेलो आहोत.
म्हणजे गेल्या वर्षी पण आला होता तुम्ही?
गेल्या अं, एक वर्ष सोडून आम्ही आधी आलेलो, गेल्या वर्षी नाही आलो.
दोन हजार तेवीसला
बरोबर
पण हा म्हणजे आयुष्यात असा स्पॉट आम्हाला कधीच मिळाला नव्हता.
बरोबर.
आणि हा एक नंबर स्पॉट
काय बोलाल?
बघायला गेलं तर सगळ्या सुरक्षिततेच्या दृष्टीने एवढं मस्त स्पॉट आहे.
खूप सुरक्षित आहे.
कुठे सेफ्टी एकदम हे आहे. कुठेही अशी भीती नाही की कोण वाहून जाईल.
मला कुठल्या गावचे तुम्ही? काश्मीरची पोरायची आणि ज्या चांगल्या बोले आ. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, यावर्षी पाऊस लवकरच आला आहे आणि इकडे पाठी बघू शकता, आम्ही आलो शहापाडा धरणावर आणि धरण सुद्धा भरलेलं आहे. आणि माझ्या बरोबर भरपूर असे आमचे फॅमिली मेंबर आहेत, सोबत आपला अजित पण आहे. अजित, काय बोलशील?
आपली व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि धमाल तर खूप येणारच आहे आपल्याला. पोहण्याची पण आहे बघायला मजा आणि तुम्ही पण या इकडे बघायला.
तर बघा मित्रांनो, आपला ब्लॉग हा शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपले नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर आता जाऊया डायरेक्ट धरणावर. तर मित्रांनो बघू शकता धरण भरलेलं आहे आणि आम्ही चाललो पहिले वरती आणि सोबत आहे दिव्या. तर मित्रांनो हा लोकेशन आहे काश्मीर गाव आहे ना, तिथे आहे. एक काश्मीर गावाच्या पुढे तुम्ही आलात पाच मिनिटं अंतरावर हा धरण आहे. तर बघू शकता आम्ही चाललोय पुढे. दिव्या काय बोलशील, कसा लोकेशन आहे?
मस्त, तुम्ही पण या.
तर बघूया आपण चाललो पुढे. आणि आज रविवार असल्या कारण पहिल्यांदा झालीस, बघूया पहिला वर्ष तिचा कसा जातोय.
मी पहिल्यांदा आलोय, फर्स्ट टाइम.
रविवार असल्या कारण आज गर्दी भरपूर आहे आणि आमची मंडळी बघा चालली पुढे पुढे.
उतरली, वाकून आली.
बाकी मंडळी आमची पुढे चालले आणि तुम्हाला दाखवतो इकडे या साईडला एक पाण्याची टाकी पण आहे, म्हणजे तसं बोललं तर हा फिल्टर प्लॅन आहे. हा आहे फिल्टर प्लॅन.
आता वरून आपण बघूया नजारा कसा आहे धरणाचा. तर बघू शकता मित्रांनो, धरण एकदम भरगच्च भरलेलं आहे. आणि या साईडला कोमल. तर कोमल काय बोलशील, गेल्या वर्षी आपण आलो नाही, या वर्षी आलो, कसं वाटतंय तुला?
मस्त वाटते.
धरण मस्त भरलं नाही वर्षी, आणि त्रिनयाचा पहिलाच वर्ष धरण बघायचा. तर जाऊया आपण पुढे.
माईला हात पकडायला सांगा.
तर बघू शकता मागच्या वर्षी इथे समोर काट्या लावल्या होत्या, आता पण आहेत. आणि धरण बघू शकता मस्त की भरलेलं आहे. तर वहिनी पण आल्यात, वहिनीना जरा भीती वाटते खाली बघण्याची. बघू शकता खाली कसा एकदम. तर वहिनी काय बोलशील तुम्ही याबद्दल? आपण आलो धरणावर,
इथे या, छान वाटतंय पोहायला, मस्ती करायला, मुलांना फॅमिली सोबत या काश्मीराच्या शहापाड्यावर.
काश्मीरला आहे धरण हा.
शहापाडा धरण आमचा फेमस आहे बाबा. शहापाडा धरण आमचं जाम फेमस आहे.
तर बघा पेण तालुक्यातील काश्मीरा गावातील हा धरण. तर या साईडला मस्त की फोटो काढायला जागा आहे. सोबत आपला अजित लाडका भाऊ. तर अजित काय बोलशील, धरण यावर्षी लवकरच भरला आहे,
गेलं होतं कायमच.
धरण तर लवकरच भरलेलं आहे आणि बघायला नाही पब्लिक पण खालते आहे तिथं, कारण आणि पा-
पब्लिक जाम आहे.
पब्लिक
आज रविवार आहे त्याच्यामुळं पब्लिक भरपूर आहे, बरोबर आहे?
पाणी आणि आज राही आणि पाण्या
धरणात गेलं होतं कायमच.
नाही नाही, धरणात काय जायला अशी एंट्री नाही. बघू शकता या साईडला काट्या लावलेल्या आहेत, जेणेकरून तुम्ही त्या साईडला पलीकडच्या बाजूला जाऊ नये म्हणून. काय माहिती रिस्क काय घेऊ नका, पुन्हा जीवन काय येत नाही असा.
नाही खरं
जीवन भेटलं तर मजा करा, फक्त काय धोकादायक मजा करू नका. सचिन काय?
काय नाही, मस्त एक नंबर. आज यंदा धरण पण भरपूर भरलेलं आहे आणि बाहेर पब्लिक पण भरपूर आहे.
सचिन
भेट द्या शहापाड्याला.
तुम्हाला दाखवतो इकडनं मी. तर बघू शकता त्या साईडला किती क्राऊड आहे, भरपूर पब्लिक एन्जॉय करतोय. आपण सुद्धा जाऊ त्या साईडला आता. अजून आपण त्या साईडला गेलो असतो शेवटला तर अजून मस्त की तुम्हाला व्हिडिओ दाखवता आले असते, पण या साईडला लावलेल्या आहेत काट्या, त्याच्यामुळं आपल्याला त्या साईडला जाता येणार नाही. तर फोटो काढून झाले आमचे, आता आम्ही निघालो खालच्या दिशेने. बाबल्या जागा भेटेल का आपल्याला आज मजा करायला?
थोडी थोडी करू आपण.
ए, टाकी दाखव
पब्लिक जाम आहे आज, रविवार असल्या कारण. कारण कसं आहे, या वर्षी लवकरच पाऊस पडला आहे म्हणून जरा लोकांना आनंद घेता येईल म्हणून लोक मजा करायला येतात तिथे धरणावर.
तो पाणी येते आपल्याला पिवायला.
आमच्या पेण तालुक्यातील हा फेमस धरण आहे. आणि कोमल काय आली नाही सोबत, तिला वाटते भीती. तर मित्रांनो आम्ही आता खाली आलो आहोत. बघू शकता या साईडला भरपूर पब्लिक आहे आज.
हो प्राची वहिनी कुठं आहे ते?
इकडं माईने लवकरच सुरुवात केली आंघोळ करायची, फक्त हिवलू नको म्हणजे झाला. चल कोमल पुढं चल. जाम पब्लिक हाय आज आणि बारकी बारकी पोरा जाम मजा करतात. एक टायमाला तुम्हाला माझा आवाज कमी येईल कारण वरून पाणी पडतोय, त्याचा आवाज जास्त येऊ शकतो. दादा सॉरी हो. बारकाली पोरा बघा कशी मजा करतात, एक नंबर. या साईडला काश्मीर गावातला सूर्या. सूर्या कधी येऊ चिंबोरी पकडायला तुमच्या इथं?
कधी पाणी पूर जाम आहे,
पाणी आता एवढा पाणी, अजून कधी पाणी पाहिजे?
जाम पाणी कमी पाहिजे.
येऊ उद्या येऊ.
उद्या करूया.
हा सूर्या नेते किती दिवस आम्हाला चिंबोरी पकडायला, बघू आता कधी बोलवते तर भाऊ. कालप्याने तर फसवला आम्हाला. बघड्या नाही गेले. तर बघू शकता हा दादूच उडी मारतोय. आ एक नंबर. तर आम्हाला जागा शोधायला लागल. तर या साईडला बघू शकता आमची काश्मीरची गँग, इकडे आमचा दादू आणि या साईडला बाहेरून आलेले पब्लिक. काय बोलता, कुठून आलात तुम्ही?
बरळवरनं
परेल वरून आले तुम्ही, एकत्र आले.
एकच आम्ही परळ
तर बघू शकता कसा वाटला आमचा शहापाड्याचा डॅम, एन्जॉय, फुल एन्जॉय.
मस्त एन्जॉय एन्जॉय.
तर बघू शकता बाहेरून बाहेरून लोक येतात आणि धमाल करतात.
चॅनल कुठला तू?
कुठून आलात तुम्ही? कुठून आलात तुम्ही?
परळ.
परेल वरून. किती जण आले टोटल?
आम्ही बारा जण आहोत.
बारा जण आलाय. कसा वाटला आमच्या शहापाड्याचा डॅम?
एक नंबर स्पॉट आहे. आम्ही दुसऱ्या वर्षी आलेलो आहोत.
म्हणजे गेल्या वर्षी पण आला होता तुम्ही?
गेल्या एक वर्ष सोडून आम्ही आधी आलेलो, गेल्या वर्षी नाही आलो.
दोन हजार तेवीस ला
बरोबर
पण हा म्हणजे आयुष्यात असा स्पॉट आम्हाला कधीच मिळाला नव्हता आणि एक नंबर स्पॉट मिळाला.
बरोबर. तर thank you हा, खूप चांगला वाटला तुमच्याशी
सर्व दृष्टीने सेफ
शहापाडा डॅम
भेटून. आणि काका सुद्धा आहेत. काका काय बोलाल?
बघायला गेलं तर सगळ्या सुरक्षिततेच्या दृष्टीने एवढा मस्त स्पॉट आहे की कुठे सेफ्टी एकदम हे आहे.
खूप सुरक्षित आहे,
कुठेही अशी भीती नाही की कोण वाहून जाईल किंवा काय, असं एकदम अशी हा आता हा स्पॉट असल्यामुळे कसं एकदम मस्त मजा येते.
नाही नाही असं काय नाही.
पावसाळी सहल या ठिकाणी होते आणि आम्ही दरवर्षी या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करतो.
कुटुंबासकट येऊ शकतो आम्ही
तर बघू शकता बारका बारकाली पोरा पण इथं मजा करतात.
आणि कुटुंबासहित येऊ शकतो.
आणि इकडे जीविका आली, या साईडला आहेत आमच्या वहिनी.
वहिनी कधी आल्या? आता झाल्या का? लास्ट त्या जरा बोलायला. बघू शकता ही आमची काश्मीरची फॅमिली आहे पूर्ण आणि आमचा महेश जाधव.
खूप एन्जॉय केलं, खूप एन्जॉय केलं.
महेश जाधव यावर्षी लग्नाचं कर्तव्य आहे काय?
यंदा श- शंभर टक्के दिवाळी दिवाळी नक्की शंभर टक्के.
कारण महेश तर महेश दादाच्या लग्नाला आपल्याला फुल धमाल करायची आहे.
तुझे युट्यूब चॅनल तुझी युट्यूब चॅनल आम्ही सर्व पाहत राहतो, लाईक करत राहतो, सबस्क्राईब करत राहतो. खूप छान व्हिडिओ बनवतोस तू.
कशा व्हिडिओ असतात आपल्या?
हा, खूप छान सगळं म्हणजे दाखवतोस तू जीवन म्हणजे काय असते, म्हणजे सगळं तू दाखवतोस.
व्हिडिओ कशा असतात?
मला खूप छान आवडतं तुझे व्हिडिओ. आम्ही खूप लाईक करतो, सर्वांना सबस्क्राईब करायला सांगतो. धन्यवाद, thank you so much.
तर ठीक आहे भावा, thank you so much, चांगली माहिती दिली. तर चाललो आम्ही पुढे, आमची पण फॅमिली आहे.
नक्की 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 खूप एन्जॉय कर.
तर चला, या वर्गातला एकदम खास मित्र आपला लाडका भाऊ कल्पेश आता जरा तर मोठा झालाय. अरे फोन केलता आम्ही यायला तुला, मग बघा माहिती पण आहे बोलते आणि बोलतो घरी पण आहे फोन.
हो माहिती आहे, घरी आहे मोबाईल.
ती पण भरपूर जण आले, तिकडे रत्नका सुद्धा पण आले. चल कल्प्या. तर बघू शकता या साईडला फुल धमाल करतात. बघू शकता भरपूर बारकी पोरा अशी धमाल करतात. बालांनो कुठले गावचे तुम्ही? काश्मीरचीच पोरायची आणि ज्या चांगल्या बोले आ. तर बघा या वर्षीचा फेमस डायलॉग आणि चॅनलचं नाव आपल्या Vinay Kadu vlog. हा तर बघा कितीला आहे तुम्ही? सातवी आठवीला, म्हणजे सगळे शाळेतलीच आहे तुम्ही. ते आपली गँग या साईडला आहे. प्राची वहिनी जागा भेटली का आपल्याला? बघा आपल्याला इथं मस्त धमाल करता नाही. पना आपली हा पना मजा करता येईल ना जागेवर? तर बघू शकता नजारा कसा आहे, खतरनाक. आपण वरती पण जाऊ जरा उशिरात, कारण आता थोडे आपल्याला इथे मजा करायची आहे. वरती पण आहेत लोक, थोडीफार आपण इथे एन्जॉय करू, कारण इथे खोल कमी आहे आणि आपल्यासोबत बारकी मंडळी पण आहे, म्हणून आपण इथे एन्जॉय करू. फोटो काढू. बारका भाऊ सर्वेच आज आपल्या सोबत आहे. सर्व्या काय बोलशील आज? उडी डायरेक्ट? अरे बाबा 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 डायरेक्ट उडी.
तर बघा चांगला आपल्याला रिस्पॉन्स भेटतोय आज. आणि इकडे आपला बबल्या भाऊ आणि वहिनी धमाल करतात मस्तपैकी. बबल्या भाऊ आता उडी मारतोय. आ भरपूर क्राऊड आहे आज. मी पण पाण्यामध्ये उतरतोय. बराच वेळ आपण वाट बघितली आणि आता जातो पाण्यात. मस्त किती आणि खतरनाक वाटतंय धरणाचा नजारा. तर पावसाचा आनंद फुल धबधब्यामध्ये एन्जॉय. आणि या साईडला आमची गँग काम पचास एक नंबर वाटते बरेच दिवसाचे. आणि हा या वर्षी पहिलाच आमचा पाण्यात यायचा या. आणि पाण्याच्या आवाजामुळे माझा आवाज तुम्हाला कमी येऊ शकतो. आणि बघा आता कशी गेम चालली आमची. जरा माईवर आणि विरीवर प्रँक करण्याचा प्रयत्न होता. आणि त्या साईडला बघितलं तर आमच्या गावातली मंडळी पण आहे. शहापाडच्या धरणावर पोरा आली.
मस्त जोक मारा.
तर आता लोकेशन जरा आम्ही चेंज करतो. आता जातो आम्ही त्या मिनी धबधब्यावर. आमचा अजित भाऊ गेला पुढंच लवकरच. क्या बोलती पब्लिक भाई, फुल मचाएंगे ना आज.
आज तो खाली देखा तुम
आ फुल धमाल, फुल धमाल.
हा एक नंबर, खतरनाक. तर बघू शकता या साईडने नजारा कसा आहे, खतरनाक एकदम, नाद नाही. तर मित्रांनो आम्ही आता चाललो वरच्या दिशेने. वरती पण छोटीशी जागा आहे आंघोलीला, म्हणजे असं टँक टाईप मस्त की आंघोलीला जागा आहे. आम्ही चालून त्या साईडला. तर बघू शकता या साईडला पण आहे छोटीशी जागा. तर आपण जाण्याचा प्रयत्न करू त्या साईडला. तर जरा जागा रिस्की आहे, तरी आम्ही जाऊ त्या साईडला पलीकडच्या बाजूला. तर बबल्या भाई आपला चाललाय पुढं. बघू शकता मस्त की जायला एकदम पाय वाट आहे. बघा डेरिंग बाज बबल्या भाऊच आपला चाललाय वर आणि फायनली बबल्या भाई पोचलाय वरती. तर बघू शकता कसं रस्ता आहे एकदम खतरनाक, चढायला लागतोय. आ एक नंबर.
आणि हा इकडचा नजारा
आणि त्या साईडला बबल्या भाऊच आपला.
विनोदा कसा वाटतंय वरती येऊन?
या साईडला बोला ना काय टेन्शनच नाही हो कसला. खाली कशी पब्लिक फुल आहे, इथे मस्त आपल्याला धमाल करता येईल. आणि सर्व बघा, आणि आता मना उडी मारायला लागल.
आ, त्या ठिकाणावर ना आपण खालची पब्लिक बघूया.
तर मित्रांनो तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही पण येऊ शकता. मस्त की लोकेशन आहे, फक्त एवढाच आहे. आलात तर काय फक्त तुम्ही जे काय वस्तू खाल प्याल त्याची फक्त घाणच करू नका, कारण पब्लिक भरपूर येते. कारण तुम्ही बाटल्या बिटल्या आहेत त्या फोडून टाकल्या तर पायाला लागू शकतात. म्हणून तुम्ही जे काय धमाल कराल त्या वस्तू जरा बाजूला टाका, जेणेकरून लहान मुलांच्या पायाला लागले नाही पाहिजे. तर आता आम्ही धमाल करतोय.
फुल मजा, फक्त एन्जॉयमेंट भावांनो, फक्त एन्जॉयमेंट.
आणि पब्लिक पण बघू शकता तुम्ही.
जेवायला बोलवलंय मला.
भाई आज तो ऐसा फुल होगी खाली कैसा हम लगता तुम
फुल धमाल.
कोण धमाल ना भाई, संडे स्पेशल शहापाडा डॅम.
जाम रिस्की आहे भावांनो.
ज्याला जमल त्यानेच वरती या.
हा बघा जरा लोकेशन खतरनाक आहे. जर तुम्ही या वरच्या बाजूला येत असाल तर
ज्याला जमल त्यानेच वरती येत जा.
बघा कसं आहे, डेंजर आहे. कसं आहे माहिती काय, माझी उंची जाम आहे, त्याच्यामुळे मला काय त्रास होईत नाही उतरायला, बरोबर आहे. म्हणून आम्ही बिंदास उतरतून कुठं पण नेऊ द्या आम्हाला, काय नाही, आम्हाला सवय आहे, आम्ही खाडीन नेहमी जातो ने, म्हणून आम्हाला सवय डेंजर आहे. आता आम्ही या इकडच्या बाजूने जाणार आहोत, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला, एक नंबर नजारा आहे. फुल एन्जॉय. आपण पलीकडच्या बाजूला.
तो भाऊच बघा फुल मजा करताना, दाईना नुसती दाईना.
तर मित्रांनो थोडीफार आपण धमाल केली. आता जाऊ आपण खालच्या दिशेला. तर वरती गेलो होतो आपण मागाशी. आता मस्त की काहीतरी खाण्यापिण्याची सोय बघू. येताना मस्त की आम्ही बिर्याणी आणली, त्या बिर्याणी खायला जाऊया. पोरा पण बारकी सोबत आहेत, घरची काय खाऊन ना आम्ही आलो. काय जरा सटाकतान शेवाली जाम आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता भरपूर पब्लिक आहे. आमची गँग बघा किती जण आहेत आमच्या सोबत. आम्ही सगळ्याही आज आंघोळ केली, फक्त त्रिनयनी आणि कोमलीने आंघोळ केली, कारण का माहिती हिला भिजवली तर आजारी पडायची, त्याच्यामुळं कोमलला पण आंघोळ आज करताना आली. काय बोलते तिनं? अ तिनं पिल्लूला आणले धरणावर. आणि या साईडला माईने आमच्या लवकरच सुरुवात केली. माई कसा वाटला धरण? धरण कसा वाटला? मस्त काय? मस्त मस्त वाटला नाही? मस्त वाटला, मस्त वाटला. आणि मस्त किती थंडा प्यायला बसले.
आणि आता आम्ही बिर्याणी मागवले इकडे खायला, छान अशी बाहेरून मागवले, कारण इकडे जागा नाहीये करायला, त्याच्यामुळे आम्ही फक्त इथे चहाच करणार आहोत. तो नंतर दाखवतो तुम्हाला.
बरोबर. आता पहिले पेट पूजा, बरोबर आहे.
आणि आता बिर्याणी आणि हा रायता छान असा.
रायता हा. आणि काय झालं माहिती का वहिनी, एक गेम झाली होती. आपण येताना काल तर आणला नाही, तर आपल्याला जुगाड जुगाड करायला लागेल.
ते आता काहीतरी आपण करू, जुगाड काहीतरी करू.
तर कोमलने जुगाड केलेला आहे या साईडला. कोमल दाखव कसला जुगाड आहे.
पिशवी आता हातात घालायची आहे आणि बिर्याणी सर्वांना वाढायची आहे.
हा
हे धरणावरचं हे असं छान देशी जुगाड असं
देशी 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 जुगाड. आणि आजीच भूक लागले काय?
मला तर जाम भूक लागले, मी अख्खा टोप उठवीन आता मला वाटतोय.
ए बाबा टोप खाऊ नको, आपली बाकी मंडळी उभी आहे इथं, त्यांना भूक लागलेली आहे.
तुम्ही थोडा थोडा खा, बाकीचा मी खातो. मस्त विचार करतो,
ए याच्यात जास्त कॉन्ट्रो घ्या.
देतो देतो.
तिकडं पणाने आमचे लवकरच सुरुवात केली. पणा कशी आहे बिर्याणी? एक नंबर. आणि इकडे वैष्णवी, वैष्णवी काय बोलशील, कशी आहे बिर्याणी? मजा केलीस का आज?
मजा केले.
आणि इकडे दिव्या, दिव्या पहिलाच वर्ष ना तुझा?
पहिल्यांदाच आलो.
पहिल्यांदा. मग कसा वाटला? मस्त. काय परत यावाचं काय? मस्तीत मस्त की खायला बिर्याणी. बाकी मंडळी या साईडला चालू आहे अजून वाडाचा. तर मित्रांनो बिर्याणी खायला या, आम्ही भरपूर दमलोत आणि आता बिर्याणी खाऊन घेतो आणि पुन्हा जाऊ आपण वरच्या दिशेने जाऊ. मागाच्या आपण खालच्या दिशेने मजा केली, आता जाऊ वरती, जरा खाऊन घेऊया, पोट पूजा करूया आणि मग जाऊ वरती. आमचा सचिन बघ काय बसला जेवायला आणि बिर्याणी पण सगळी संपवलेली आहे त्यांनी आणि मस्त धबधब्याजवळ बसला जेवायला.
निसर्गाच्या सानिध्यात जेवणाची मजा काय वेगळीच भावांनो, नक्कीच या.
बरोबर आहे. आणि ही मजा फक्त वर्षातून एकदाच येत. हा आता मस्त की धमाल केली, जेवलो, आता चालू आम्ही वरच्या दिशेने. वहिनी येतो का वरती? नको तर वहिनी नाही. आता आम्ही चाललो वरच्या दिशेने. चला वरती जाऊया, वरती कसा लोकेशन आहे ते बघूया. तर मित्रांनो आता आपण आलो वरच्या दिशेने आणि इकडनं तुम्हाला एकदम खतरनाक दिसेल बघा नजारा कसा आहे. जरा रिस्की काम आहे.
त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला वाट दाखवू शकत नाही कुठं चढलो ते.
तर बघा एक नंबर. पाऊस सुद्धा आलेला आहे आणि इथे पण तुम्ही मजा करू शकता. आणि बाकी मंडळी सगळी खाली आहे. बघू शकता मित्रांनो कसा नजारा आहे इकडनं. मगाशी सुरुवातीला आम्ही स्टार्टिंगला आलो होतो त्या साईडला, तिकडनं तुम्हाला नजारा नीट दाखवता आला नाही, पण आता बघू शकता पूर्ण क्लिअर दिसतोय. आणि खाली पण भरपूर पब्लिक धमाल करते, ते पण दाखव जरा. तर मित्रांनो तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही पण येऊ शकता, इथे फुल धमाल करायला मिळते आणि भरपूर पब्लिक सुद्धा आहे.
तिथं बघू शकता आमची गँग आहे इथं आणि आम्ही आहे वरती.
तर ही आमची मंडळी बघू शकता, फुल धमाल फुल धमाल. माई पण काय आमची ऐकणार. बघू शकता आपले मंडळी खालून हाय करतात. तर बघू शकता अजित चढलाय, पैज लावले सर्वेश भावाने, खतरो के खिलाडी अजित.
आमची आता मजा करून झालेली आहे. तर आम्ही परतीचा प्रवास घेतो घरी जायला. टाटा आणि बाटा बा.
तर धमाल करून झाली. इकडं बघा टोप बीप बिर्याणीचा आहे, सगळी बिर्याणी बिर्याणी संपवली. आम्ही आता चाललो घरच्या दिशेने. तर परतीचा प्रवास आमचा आणि अजित भाऊच आमचा इकडे लागलाय पोहायला. अजून बघू शकता भरपूर पब्लिक आहे, जागा पूर्ण पॅकअप झालेली आहे.
तर आजीची इच्छा पूर्ण नाही झाली, पण जाता जाता एक शेवटची उडी मारू. तर गाईज बघू शकता या साईडला धरणाचा दरवाजा आहे, आपण थोडा आतमध्ये जाऊन बघूया. बघू शकता आतमध्ये एकदम भयानक नजारा आहे. तर मित्रांनो आता आम्ही चाललो घरी. तुम्हाला कसा ब्लॉग वाटला तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला टाटा आणि आंब्याचा बाटा.